Sir, माझं नाव नेहा नाईक, with my friend Sarthak Madnur and Atul Chavan. आमचं मेन इंडस्ट्री बनवण्याचं कारण आहे, शुगर केन फॅक्टरीबद्दल जे पोल्युशन क्रिएट होत आहे त्याला स्टॉप करायचं आहे. इंडियामध्ये 51% ऑफ जे पोल्युशन होते ते शुगर केन फॅक्टरीबद्दल होते, त्याला आपल्याला रेड्यूस करायचं आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला हे माहिती पाहिजे की शुगर कसं बनते. शुगरसाठी फार्मिंग पासून वेस्ट आपण शुगर केन्स घेता, त्याला आपण इंडस्ट्रीमध्ये आणता, त्याला स्मॉल पीसेस मध्ये कट करता, मग प्रेशर मिल मध्ये टाकून त्याचा ज्यूस काढता. जे ज्यूस आहे ते आपण इकडे थिकनर मध्ये टाकता आणि जे वेस्ट आहे त्याला आपण स्टीम देऊन आपण इलेक्ट्रिसिटीसाठी यूज करू शकता. आणि इकडे आलं, थिकनर मध्ये दोन केमिकल टाकतात त्याला क्रिस्टल फॉर्म द्यायसाठी. ते दोन केमिकल टाकले पाहिजे, ते क्रिस्टल फॉर्म होते. मग त्याच्यानंतर इव्हॅपरेट करतात. जे शुगर लिक्विड मध्ये जे वॉटर आहे त्याला इव्हॅपरेट करून, हीट देऊन इव्हॅपरेशन करतात, ज्यामध्ये ते वॉटर आहे ते स्टीम बनून निघून जावं. त्याच्यामध्ये 80 to 85% of that water राहते, त्याला आपण 40 to 45% मध्ये कन्वर्ट करतात. इथं 57 of degree Celsius heat देतात, त्याला कन्वर्ट करतात. मग इथं एअर पोल्युशन येते. मग इथं जे पण डर्टी एअर आहे ते इथं येते. मग ह्याच्या थ्रू इथं कार्बन ऍब्झॉर्बर मध्ये जाते. इथं जे डर्टी एअर आहे त्याला ऍब्झॉर्ब करतात. त्याला क्लीन करण्यासाठी त्याच्यामध्ये तीन प्रोसेस होतात. स्टार्टिंगला त्याच्यामधले जे पण इम्प्युरिटीज आहेत त्याला एंड करून ते क्लीन एअर आहे वरी रिफ्लेक्ट करतात, ज्यामध्ये आपली फार्मिंग छान होऊ शकते, आपल्याला एअर बी फ्रेश भेटते, त्यामध्ये आपण एअर क्लीन करू शकता. आणि ते लिक्विड फॉर्म येते, त्याला आपण अल्कोहोलसाठी यूज करू शकता. बायोवेस्टचं पण झालं, लिक्विड स्टेटचं पण झालं. आता एअर पोल्युशनचं पण असं कन्वर्ट होऊ जातं.
जे बायोडिझेल आहे, त्याच्यामुळे आपण झाडे झाडे किती लोक कापले गेले. झाडेमुळं झाडे नाही, त्याच्यामुळं शुगर मध्ये 42% जास्त हे राहते कार्बन. त्याच्यामुळं जे झाडे राहतात ते सगळे हे होऊन जातात, खराब होऊन जातात. त्याच्यामुळं हे जे प्रोजेक्ट लावलं तर सगळे ऑक्सिजन फ्रेश भेटते, झाडं ते नीट एकदम. Thank you.
जे आपण हे प्रोसेस केला आहोत, ते प्रोसेस ज्या कोणाला पण माहित नाही, ज्याच्यासाठी आपण हे जे लहान मुलं जे कोणी असेल त्याला माहित नाही, ह्यामुळे आम्ही हे प्रोसेस केला आहोत. जे इकडून जे हे प्रोसेस होतात ते म्हणजे एकच नम्र विनंती आहे की जे प्रोसेस याच्यात वेगळे वेगळे केमिकल यूज करतात, कृपया ती केमिकल यूज करणे आणि आपल्या